अरे आमच्या शेवटचा बिंदोरचा बघा.
गाडी आली पाहिजे.
ज्या श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोरानंद पाटील आणि कुमार विराट प्रवीण शेठ पाटील बोनिवली यांना जोड होत ते नाव काढून घेतात.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या.
प्रवीण ड्रायव्हरला 5000चा बक्षीस नरेंद्र शेठ गोमारे यांच्याकडून.
श्री बाल दिगंबर प्रसन्न मुक्काम कडाव बिंजोरचे गुलालाचे मानकरी धन्यवाद.
सोडा सुट्टी मेकर गाड्या सोडा, घ्या 2-3 बारक्या गाड्या घ्या. तिकडून गाड्या येतात, समोरचे प्रेक्षक थोडं सावचित उभे राहा. बघा सुंदर गाडी पलवली प्रवीण ड्रायव्हर धुलेवाडीकरांनी सिकंदर आणि सम्राटची, त्याबद्दल नरेंद्र शेठ गोमारे यांच्याकडून प्रवीण ड्रायव्हरला 5000चं बक्षीस आले, त्यांच्याकडूनच घ्या. तर बघा आमच्या बिंदोला नाव ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलो, फक्त बैलजुरी शेठ उजवी 2 बादल्या एक गोंडा बिंदोर स्वतःची बैला पाहिजे. बिंजोड बिंजोड ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलू यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. 2 बादल्या आणि एक गोंडा बिंजोर आहेत, यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि जे खंडोबा प्रसन्न कैलासवासी रोहिदास गौतम देशमुख हरण्या ग्रुप बदलापूर बिरजा आणि गोविंदा घरचा सास पाहायला बिंदोरचे मानकरी आपलं अभिनंदन.